तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाची निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकतेची मागणी. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे नेते व लोकसभेतील विरोधी पक्षनेते मा. राहुल गांधी यांनी देशातील निवडणूक प्रक्रियेतील गंभीर अनियमिततेबाबत मोठा आरोप केला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसह देशभरातील इतर निवडणुकांमध्ये मतांची चोरी झाल्याचे अनेक पुरावे पत्रकार परिषदेत सादर केल्याचे त्यांनी सांगितले. यामुळे देशातील निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून, लोकशाही व्यवस्थेला धोका निर्माण झाल्याची भीती व्यक्त होत आहे. काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडे डिजिटल मतदार याद्या उपलब्ध करून देण्याची मागणी अधिकृतरित्या केली आहे. या मागणीला जनतेचा मोठा पाठिंबा मिळावा यासाठी काँग्रेस नेत्यांनी सर्व लोकशाहीप्रेमी नागरिकांना या अभियानात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. पक्षाचे म्हणणे आहे की मतदार याद्या पारदर्शक झाल्यास निवडणुकीतील गैरप्रकार थांबतील आणि मतमोजणी प्रक्रियेवरील विश्वास वाढेल. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठीचा निर्धार. या पार्श्वभूमीवर काँग्रेसने देशव्यापी जनजागृती मोहीम सुरू केली आहे. जळगाव जामोद येथे माननीय महामहिम राष्ट्रपती व निवडणूक आयोग अध्यक्षांना उद्देशून निवेदन देण्यात आले. उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत सादर केलेल्या या निवेदनात डिजिटल मतदार याद्यांची मागणी स्पष्टपणे नोंदविण्यात आली. पक्षाचे नेते म्हणाले की निवडणूक ही फक्त मतदानाचा दिवस नसून ती संपूर्ण प्रक्रियेवर आधारित असते. जर प्रक्रियेतच दोष असतील तर लोकशाहीवर आघात होतो. निवेदन सादरीकरणाच्या वेळी अनेक कार्यकर्ते आणि नेते उपस्थित होते. त्यामध्ये प्रकाश भाऊ पाटील, सौ ज्योतिताई ढोकणे, अविनाश भाऊ उमरकर, डॉक्टर संदीप वाकेकर, OP. Tayde, add. Kakade साहेब, ॲड. अमर पाचपोर, अझहर देशमुख, प्रवीण भोपळे, अयाज शेख, हुसेन राही, सुरेश भाऊ वानखडे, अनिल इंगळे, कलीम मेंबर, सुनील काकडे, तुकाराम गटमने, राजेंद्र खवणे, शंभू जहागीरदार, संभाजी निर्मळ, बाबन भाऊ वाघ, सय्यद अफरोज, अजीम पटेल, एकनाथ सोनागरे, गणेश घ्यार, मनोहर मानकर, शालिकराम खराटे, संतोष खानजोडे आणि हरिदास मोरखडे यांचा समावेश होता. कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की डिजिटल मतदार यादी मिळाल्यास लोकांना आपले नाव तपासणे सोपे होईल. तसेच मतदान केंद्रावर नाव गायब होण्याची समस्या कमी होईल.
या पद्धतीमुळे सर्वसामान्य मतदारांच्या हक्कांचे संरक्षण होईल आणि मतदान प्रक्रियेत पारदर्शकता वाढेल. काँग्रेस पक्षाच्या या हालचालीला राजकीय आणि सामाजिक वर्तुळातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया मिळत आहेत. काहींनी याला लोकशाही मजबूत करण्याचे पाऊल म्हटले आहे, तर काहींनी याला राजकीय हेतुपोटी केलेले आंदोलन मानले आहे. तरीही मतदार याद्या पारदर्शक केल्यास निवडणूक प्रक्रियेत विश्वास पुनर्स्थापित होईल, याबाबत बहुतेकांचे मत एकसारखे आहे. राहुल गांधींच्या वक्तव्यामुळे निवडणुकीतील पारदर्शकतेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. यापुढे निवडणूक आयोग या मागणीवर काय निर्णय घेतो, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. जर मागणी मान्य झाली, तर ती देशाच्या लोकशाही इतिहासातील एक महत्त्वपूर्ण घडामोड ठरेल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.